तर हा आहे इंग्रजकालीन पांडे महल. पहा या खांबाकडे पहा, हे खांब कशाचे बनवले असतील आपण अनुमान काढू शकतो फक्त. कशा पद्धतीने किती प्रचंड मेहनत आणि कलाकुसर यामध्ये दिसते. नक्षीकाम, सुंदर नक्षीकाम, सुबक असं नक्षीकाम यामध्ये दिसते. आणि या महालाचं नाव आहे पांडे महल, ऐतिहासिक पांडे महल. तर Satya vachan बालकृष्ण तुरणकर अर्थातच Bk या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मी माहिती देत आहोत. भंडाऱ्यातील अतिशय प्राचीन म्हणजे पूर्-, पूर्वीपासून या ठिकाणी वस्ती आहे. पांडे महल असं म्हटलं गेलेलं आहे या महलाला. तर पहा हे खांब कसे बांधलेले आहे, त्याच्या भा-, बाजू म्हणजे आणि नुसतेच असे काही टिकाऊ असे लाकड तर आहेच आहे, पण त्याच्यावर सुंदर सुबक असं नक्षीकाम सुद्धा केलेलं या ठिकाणी आपल्याला दिसतं. खूप मोठा आहे हा आणि एका व्हिडिओमध्ये येणं शक्यच नाही आहे. आणि अनेक देवी देवतांच्या या ठिकाणी श्री गणेशजी सुद्धा विराजमान झालेले आहे. गणेशजी सोबत त्यांच्या समोर सर्व देवी देवतांच्या मूर्त्या, हे सर्व सुंदर असे नक्षीकाम केलेले दरवाजे आहेत. पहा हे सर्व वरून पहा हे भिंती, भिंतीमध्ये पहा हे दरवाजे आहेत. हे खांब आपण आता पाहत आहोत. पहा याची म्हणजे याच्यावर नक्षीकाम अवर्णनीय असं आहे. कशा कशाचं वर्णन म्हणजे माणसाला मर्यादा पडतात, आजच्या माणसाला मर्यादा पडतात. त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी बांधलं त्यांची अलौकिक शक्ती होती, अलौकिक शक्ती, अलौकिक बुद्धिमत्ता आणि परमेश्वरांनी त्यांना हे सर्व सुपूर्त केलं, तेव्हाच हे एवढं मोठं काम होऊ शकलेलं आहे. आणि याच्यावर कुणी ज्यांनी कारागिरांनी केलं कुणाचंही नाव लिहिलं गेलेलं नाही, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि म्हणूनच हे सर्व काम साकार झालेलं दिसतंय. जेव्हा माणूस मी केलं मी केलं म्हणतो आणि त्याच्यामध्ये अहंकार येतो, तेव्हा मग त्या कामामध्ये तथ्य राहत नाही, त्या कामामध्ये अहंकाराची छाया असते. इथं कुठे अहंकाराची छाया आपल्याला दिसत नाही. ठीक आहे, अनेक महापुरुषांची या ठिकाणी आपल्याला मूर्त्या पाहायला दिसतात.